राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, cpr रुग्णालय आणि जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीच्या वतीनं जागतिक काचबिंदू सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 10 ते 16 मार्च दरम्यान विविध ठिकाणी जनजागृती कार्यक्रम संपन्न झाले. मोतीबिंदू हा डोळ्याचा आजार आहे, त्याबद्दल अनेकांना माहिती आहे, पण काचबिंदू या धोकादायक आजाराबद्दल अनेक लोक अनभिज्ञ आहेत. त्याबद्दल जनजागृती करण्यासाठी दरवर्षी मार्च महिन्यात जनजागृती उपक्रमाचं आयोजन केलं जातं. यंदाही राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात cpr रुग्णालय आणि जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीच्या वतीनं जागतिक काचबिंदू सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज CPRच्या नेत्र विभागात छोटेखानी समारंभ पार पडला. नेत्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानोबा दराडे, CPRचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Savita Thorat, doctor Satish Desai, doctor Sujit Dongre, John Lokhande यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. काचबिंदू होऊ नये यासाठी नागरिकांनी घेण्याची दक्षता तसंच काचबिंदू आढळल्यास करावयाच्या उपाययोजना याविषयी डॉक्टर दराडे यांनी मार्गदर्शन केलं. चोर पावलानं येणारा हा आजार आहे. पहिली 10 वर्ष याविषयी समजत नाही, मात्र अचानक अंधत्व येतं आणि आयुष्यभरासाठी दृष्टी गमवावी लागते. त्यामुळं दर 6 महिन्याला नेत्रचिकित्सा करणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी doctor Shishir Mirgunde, doctor Sarita Thorat, doctor Satish Desai यांनीही मार्गदर्शन केलं.